आपण पाहतात माणदेशी न्यूज, माण तालुक्याचा बुलंद आवाज.
क्रांतीवीरांचा वारसा लाभलेले क्रांतिकारी शैक्षणिक संकुल असा विचार तहसीलदार विकास अहिरे यांनी व्यक्त केलाय. पहा सविस्तर वृत्त. देशाच्या स्वातंत्र्यासाठी रक्त सांडणारे थोर स्वातंत्र्य सैनिक पद्मभूषण नागनाथअण्णा नायकवडी यांचा वारसा लाभलेले म्हसवड येथील क्रांतीवीर शैक्षणिक संकुल यशाची उंच भरारी घेत असल्याचं प्रतिपादन माण तालुक्याचे तहसीलदार विकास अहिर यांनी केले. कृषी विकास प्रतिष्ठान संचलित क्रांतीवीर English medium C B S E school Mhaswad इथं वार्षिक बक्षीस वितरण कार्यक्रम आयोजित केला होता. प्रमुख पाहुणे म्हणून माण तालुक्याचे तहसीलदार विकास अहिर तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था अध्यक्ष कृषीरत्न विश्वंभर बाबर होते. त्यानिमित्तानं संस्था सचिव मुख्याध्यापिका सुलोचना बाबर, मंडल अधिकारी सुनील खेडेकर व सुशांत पावरा, प्राचार्य विन्सेंट जॉन इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना तहसीलदार विकास अहिर म्हणाले, थोर स्वातंत्र्य सैनिक पद्मभूषण क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या पद स्पर्शानं क्रांतीवीर शैक्षणिक स्कूल म्हसवडची भूमी पावन झाल्याचं दिसून येत आहे. आज या ठिकाणी उच्चांकी दोन हजार विद्यार्थी ज्ञानार्जन करत आहेत, याचा मला रास्त अभिमान आहे. सर्व गुण संपूर्ण विद्यार्थी हीच देशाची संपत्ती आहे. सकारात्मक सकारात्मक दृष्टिकोन जोपासून यशाची उंच भरारी घेण्याचं आवाहन तहसीलदार अहिर यांनी केले. पुढे बोलताना तहसीलदार अहिर म्हणाले, खेळात मैत्रीपूर्ण स्पर्धा करा. शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सदृढ राहण्यासाठी खेळ महत्त्वाचं साधन आहे. अभ्यासाबरोबरच खेळालाही वाव द्या. संकटावर मात करा. जिद्द चिकाटी बाळगा. अभ्यासाचं नियोजन करा. आई वडील गुरुजनांचा आदर बाळगा. चांगलं सवंगडी निवडा. टी व्ही मोबाईलमधील अनावश्यक बाबींपासून दूर राहा. सर्व गुण संपूर्ण पिढी हीच देशाची संपत्ती असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. क्रांतीवीर शैक्षणिक संकुल एक उपक्रमशील संकुल असून गुणवत्ता हा त्याचा आरसा असल्याचं सांगितलंय. संस्था अध्यक्ष विश्वंभर बाबर यांचे अनेक मित्र I S I व I P S झाले. मात्र बाबर सरांनी सुरू केलेली क्रांतीवीर शाळा भविष्यात सनदी अधिकाऱ्यांची फॅक्टरी असेल असा विश्वास तहसीलदार अहिर यांनी व्यक्त केला. यावेळी गुणवंत व यशवंत विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वाटप करण्यात आले. यावेळी संस्था अध्यक्ष विश्वंभर बाबर, संस्था सचिव सुलोचना बाबर यांनी मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक प्राचार्य विन्सेंट जॉन यांनी केले. सूत्रसंचालन उपशिक्षिका तनुजा माने यांनी केले तर उपस्थितांचे आभार समन्वयक अभिजित सावंत यांनी व्यक्त केले.